संक्रांत जवळ आलेली आहे, तर सर्व घरांमध्ये तिळगुळ आणि तिळाच्या चिक्की, शेंगदाण्याच्या चिक्कीबरोबर अजून एक पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे गुळपोळी. आहा हा, किती मस्त साजूक तूप घातलेली छान गरम गरम गुळपोळी आहे. ही गरम गरमही खायला चांगली लागते आणि साधारणपणे 6 ते 7 दिवस आरामात टिकते. त्यामुळे संक्रांत आणि त्यानंतरही तुम्ही ही एन्जॉय करू शकता. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गुळाच्या पावडरपासून गुळपोळी कशी तयार करू शकतो. तर त्यासाठी साधारणपणे अर्धा कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घालणार आहे थोडासा मैदा. ही पिठं जी आहेत ना, तुम्हाला जेवढ्या गुळपोळ्या बनवायच्या असतील तेवढं तुम्ही घेऊ शकता, असं काही परफेक्ट मेजरमेंटची गरज नाही आहे. आणि गुळपोळीचं जे सारण असतं ना, ते व्यवस्थित टिकतं. तुम्हाला लागतील तशा तुम्ही बनवू शकता किंवा तुम्हाला वेळ असेल तर बल्कमध्ये बनवूनही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी पिठामध्ये घातलेले आहे थोडंसं तूप आणि हे तूप सगळं पिठाला मी व्यवस्थित चोळून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने चिमूटभर मीठही मी याच्यामध्ये घातलं आहे. जसं आपण सर्वच गोड पदार्थांमध्ये चिमूटभर मीठ घालतो चव बॅलन्स होण्यासाठी, तसंच. चला तर मग अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायची आहे आणि ही कणिक खूप सैलसरही नाही मळायची आहे आणि खूप घट्टसरही नाही मळायची आहे, मीडियम मळून घ्यायची आहे. कारण आपण गुळाच्या पावडरच्या गुळपोळ्या बनवतो आहोत, तर मग सारण आपलं पावडर फॉर्ममध्ये असणार आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही कणिक मळून घ्या. पराठ्यासारखं आपल्याला हे लाटता आलं पाहिजे. तर या पिठाला आपण 10 ते 15 मिनटं रेस्ट देऊया आणि आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी पांढरे नॉर्मल तीळ घेतलेले आहेत अर्धा कप आणि 1/4 कप डेसिकेटेड कोकोनट मी घेतलेला आहे. तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर चला तर मग तीळ, खोबरं, शेंगदाणे हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही भाजलेले शेंगदाणे नसाल वापरत तर तेही भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजतानाच मी ह्याच्यामध्ये ना वेलदोडे सोलून घालत आहे. साधारणपणे 3 ते 4 वेलदोडे मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे जायफळ असेल तर जायफळही तुम्ही या स्टेजला किसून घालू शकता. हे बघा, तीळ चांगलेच तडतडायला लागलेले आहेत. या स्टेजला आपण याला काढून टाकायचे आहेत आणि मी मिक्सीच्या वाटीमध्ये हे ट्रान्सफर करून ठेवत आहे. तोपर्यंत डेसिकेटेड कोकोनट जे माझ्याकडे आहे ते भाजून घेत आहे. तुम्ही सुकं खोबरं किसून घेत असाल तर तेही या स्टेजला भाजून घ्या. आणि माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होते, त्यामुळे ते मी याच्यामध्ये डायरेक्टली टाकलेले आहेत. जर तुम्ही भाजलेले शेंगदाणे नसाल वापरत तर भाजून घ्या, सोलून घ्या आणि या पावडरबरोबर मिक्स करा. त्यानंतर मी या सारणामध्ये घालत आहे 1 कप गुळाची पावडर. जर तुम्ही गूळ पावडर वापरत नसाल तर चिरलेला गूळ तुम्ही 1 कप घेऊ शकता. त्याला कढईमध्ये थोडंसं तापवून घ्यायचं. थोडंसं मेल्ट झाल्या झाल्या गॅस बंद करून जी आपण तिळाची आणि खोबऱ्याची पावडर केलेली होती ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि ते मिश्रण साधारण मॉइश्चर असेल त्याच्यामध्ये, त्यामुळे घट्टसर होईल. पण मी इथे गुळाची पावडर वापरत आहे, त्यामुळे हे मिश्रण पिठीसारखं होतं आहे, सैलसर होतं आहे. आणि गुळाच्या पावडरच्या गुठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत याच्यामध्ये, नाहीतर पोळी करताना त्या फाटू शकतील.
चला तर मग सारणही तयार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता पोळ्या लाटायला घेऊया. हे बघा, एवढा साधारणपणे गोळा मी घेतलेला आहे आणि मोदकासाठी आपण पारी करतो ना तशा पद्धतीने खोलगट पारी करून घ्यायची आहे. हे बघा, हाताने अशा पद्धतीने पारी करून घ्यायची आहे किंवा परोठे बनवताना आपण लाटून घेतो पुरी आणि मग स्टफिंग करतो तसंही तुम्ही करू शकता. पण हे माझं पिठी फॉर्ममध्ये सारण आहे त्यामुळे ते नीट बसायला हवं म्हणून मी खोलगट अशी पारी वळून घेत आहे आणि त्यामध्ये साधारणपणे मावेल इतपत सारण घालायचं आहे. मी साधारण 2 ते 2.5 चमचे सारण घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं आतून दाबत दाबत आपल्याला कणकेचा गोळा बंद करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि गुळाची पावडर जरी वापरली ना तरी थोडंसं मॉइश्चर त्याच्यामध्ये असतं, फार कोरडं नाही बनत ते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही आरामात याला व्यवस्थित बंद करू शकता. आणि जर गुळाची पावडर नसाल वापरत, अख्खा गूळ वापरत असाल किसून किंवा चिरून, तर ऑब्व्हियसली ते खूप मॉइस्ट असतं, त्यामुळे स्टफिंग तुम्हाला स्टफिंगचा छान गोळा करता येईल आणि तो स्टफ करता येईल. पण त्याला थोडासा सारण बनवायला वेळ लागतो. हे सारण कसं इन्स्टंट बनतं, पावडर असल्यामुळे फक्त मिक्स करायचं आहे आणि चव दोन्ही प्रकारे तुम्ही बनवले तरी सारखीच लागते. चला तर मग आता गुळाची पोळी लाटून घ्यायची आहे आणि हे लाटताना लक्षात ठेवायचं आहे, सगळ्यात अगोदर कडेकडेने लाटून घ्यायची आहे. आपसुकच मध्यभागी प्रेशर येईल आणि पोळी वाढत जाईल आकाराने. पण जर तुम्ही मधून लाटायला घेतली तर सारण जास्त प्रेशर कडेकडे देईल आणि कडेकडेने ते फाटायला लागेल, तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. त्यामुळे कडेकडेने आधी लाटून घ्यायची आहे. मग तुम्हाला कम्फर्ट झोन आला की आता सारण बाहेर जाणार नाही, मग तुम्ही थोडंफार मध्यभागी लाटून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने गुळपोळी लाटून घ्यायची आहे. आणि गुळपोळी लाटायला अत्यंत सोपी असते. पुरणपोळी आणि आलू पराठ्यापेक्षा पण गुळपोळी लाटायला सोपी असते, त्यामुळे या बाबतीत ते टेन्शन नाही आहे की लाटताना काही प्रॉब्लेम होऊ शकेल. हे बघा, अशा पद्धतीने अजून एक मी तुम्हाला लाटून दाखवत आहे. छान पारी करून घेतलेली आहे, ती व्यवस्थित मोदकासारखी बंद करून घ्यायची आहे आपल्याला आणि गुळपोळी लाटून घ्यायची आहे. गुळपोळ्या लाटायला वेळ लागत नाही, पण भाजायला थोडासा वेळ लागेल. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही तवा ऑन करून एकीकडेही गुळपोळ्या लाटू शकता, सो टाईम मॅनेजमेंटही होतं. हे बघा किती पटकन लाटून होते, याला अजिबात वेळ लागत नाही लाटायला. आणि सारण असं थोडंसं बाहेर येतं आहे, त्यामुळे वरचा पिठाचा लेअर कमी राहणार आहे. तर ह्या गुळपोळ्या भाजण्यासाठी मी नॉनस्टिक तव्याचा वापर करते आहे. शक्यतो कास्ट आयर्न किंवा लोखंडाचा तवा अवॉइड करा, कारण गूळ वितळल्यानंतर त्याला चिटकून बसू शकतो, पण नॉनस्टिकमध्ये तसं होत नाही. हे बघा, असंही या पोळीमधनं गूळ बाहेर येत नाही आहे, पण इनकेस तुमचा गूळ थोडासा बाहेर आला तर तो कास्ट आयर्न किंवा लोखंडाचा तवा असेल तर त्याला चिकटून राहील, म्हणून मी नॉनस्टिक तव्याचाच वापर करत आहे. तुम्ही बघू शकता पोळी किती मस्त फुललेली आहे आणि दोन्ही साईडने थोड्याशा भाजल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि तूप घालून परत एकदा भाजून घ्यायची आहे दोन्ही बाजूंनी. पण जोपर्यंत दोन्ही बाजूंनी भाजली जात नाही तोपर्यंत तूप घालू नका, नाहीतर ती कच्ची राहील. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहे. गुळपोळी आहे ना, गुळपोळी भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण आतलं सारण जे असतं ते शिजवलेलं नसतं, त्यामुळे गुळपोळी आतून छान शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि गूळ जसा जसा आतून वितळत जातो तसं तसं ते सारण अजून एकजीव होतं आणि गुळपोळी वरतून छान क्रिस्पी व्हायला लागते. आणि अशा पद्धतीने शिजवलेल्या भाजलेल्या गुळपोळ्या छानपैकी 6 ते 7 दिवस टिकतात, तुम्ही त्या एन्जॉय करू शकता. त्यामुळे वेळ काढून छान बल्कमध्ये बनवून ठेवा आणि या संक्रांतीला एन्जॉय करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर youtube marathi recipesला नक्की सबस्क्राईब करा. माझे सगळे व्हिडिओज जाऊन चेक करा, आवडले असतील तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि मला नक्कीच सपोर्ट करा. अजून असे छान छान इंटरेस्टिंग रेसिपी व्हिडिओज खूप सगळ्या मस्त टिप्ससोबत मी टाकणार आहे यापुढे. हे बघा किती मस्त फुलते आहे आपली गुळपोळी. अशा पद्धतीने फुलली आहे म्हणजे आतून गूळ छान शिजलेला आहे, तीळ खोबऱ्याचं सारणही व्यवस्थित शिजलेलं आहे. चला तर मग शक्यतो या पोळ्या जेव्हा तुम्ही काढून ठेवाल ना तेव्हा असं जाळीदार कोणतं डिश असेल तुमच्याकडे त्याच्यावर काढा, नाहीतर मॉइश्चर बसेल. हे बघा, आणि सगळ्या गुळपोळ्या तयार झाल्यानंतर तुम्ही एअर टाईट कंटेनरमध्ये त्याला स्टोअर करून ठेवू शकता. वरतून मी थोडीशी तुपाची धार सोडते आहे. किती खमंग खुसखुशीत झालेली आहे गुळपोळी, तुम्ही बघू शकता. या संक्रांतीला नक्की ट्राय करा, अजिबात कठीण नाही आहे. मी दाखवलेली पद्धत फार सोपी आहे आणि लवकर तयार होते. तर यावेळेस नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. या व्यतिरिक्त तुम्हाला काही रेसिपीज सजेस्ट करायच्या असतील आणि किचनच्या काही टिप्स विचारायच्या असतील तर नक्की मला कळवा. बाय.